ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात आता प्रचाराने चांगलाच जोर पकडला आहे. उमेदवारांबरोबर आता पक्षाचे पदाधिकारी देखील संपूर्ण ताकदीने प्रचार करताना दिसत आहेत. आज rashtravadi congress आघाडीचे उमेदवार Sangram Jagtap यांच्या प्रचारासाठी नगरमधील बुराद गल्ली येथून प्रचार फेरी काढण्यात आली होती. यावेळी माजी महापौर अभिषेक कळमकर, माणिक विधाते, अरविंद शिंदे, नगरसेवक अविनाश घुले, लहू कराळ आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या फेरी दरम्यान नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
पासून आमदार Sangram भैया Jagtap यांच्या प्रचाराची फेरी सुरू झाली. बुरडकर गल्ली मार्फत कलेक्टर कचेरी, संपूर्ण झेंडीगेट परिसर, रामचंद्र कोट, पिंजार गल्ली, तापीदास गल्ली, खिस्त गल्ली या परिसरामध्ये चांगला प्रतिसाद मिळाला. पूर्वी Sangram भैया या ठिकाणी दोनदा महापौर असताना या प्रभागामध्ये भरपूर कामं केलेले आहेत, स्ट्रीट लाईटचे कामं केलेले आहेत, फेसबुकच्या माध्यमातून पाण्याचे कामं केलेले आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी प्रचार करताना फिरताना तो रिस्पॉन्स आम्हाला जाणवला. अनेक लोकांचं एक म्हणणं होतं की बुवा स्थानिक उमेदवार आहे जो हाक मारल्यानंतर आपल्याला मिळू शकतो, असा उमेदवार आपला Sangram भैया असल्यामुळं लोकांनी जवळजवळ असं ठरवलेलं त्या ठिकाणी निदर्शनास येतं की Sangram भैयाला या ठिकाणी आपल्याला मतदान करायचं आहे, हे त्यांच्या चेहऱ्यावरून आम्हाला या ठिकाणी स्पष्ट दिसतंय.
एक मिनिट. येत्या तेवीस तारखेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने ahmednagar शहरामधून आमचे आघाडीचे जे उमेदवार आहेत congress, rashtravadi व इतर मित्र पक्षाचे सन्माननीय Sangram भैया Jagtap यांच्या प्रचारार्थ गेल्या आठ दहा दिवसापासून नगर शहरामध्ये प्रचाराच्या निमित्ताने सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व बंधू आणि भगिनी आम्ही सर्वजण या नगर शहरामध्ये प्रचार करत आहोत आणि नागरिकांचा, जनतेचा अतिशय विश्वासाने असलेला प्रतिसाद हा आम्ही सगळे काही जण अनुभवत आहोत. या शहरामध्ये आमदार Sangram भैया जगतापांनी या पंचवर्षामध्ये केलेली कामं त्या पावतीच्या आधारावर लोकांनी निश्चित प्रकारे या लोकसभेच्या निवडणुकीला चांगल्या पद्धतीने मताधिक्य हे आमच्या उमेदवाराला, rashtravadi congress पक्षाच्या उमेदवाराला निश्चित मिळेल याची खात्री आम्हाला या ठिकाणी वाटती. विकासाच्या मुद्द्यावर आघाडीचे आमदार Sangram भैया Jagtap यांना आदरणीय पवार साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे आणि निश्चितच नगर शहरामधून लीड निश्चित प्रकारे मिळेल अशी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो.
आघाडीचे उमेदवार माननीय Sangram भैया Jagtap यांच्या प्रचारार्थ गेले हप्ताभरापासून आम्ही नगर शहरामध्ये विविध भागामध्ये फिरत आहे. या प्रचार फेरीमध्ये सर्व congress, rashtravadi काँग्रेसचे सर्व पदाधिकारी हे आवर्जून उपस्थित राहतात आणि घरोघरी जाऊन नागरिकांना आवाहन करतात का Sangram भैया Jagtap यांना मोठ्या मताधिक्याने विजय करावे. कारण आमदार बाळासाहेब थोरात आणि प्रदेश काँग्रेसचे युवक अध्यक्ष सत्यजित तांबे यांनीही वेळोवेळी कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या सर्व सक्त आदेश दिलेले आहेत.